लक्ष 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 लक्ष.
शुद्धतेचा संकल्प साहिल चौघुले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नाशिककरांच्या सेवेत तत्पर साहिल चौघुले, वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. नाशिककरांच्या सेवेत शुद्ध आणि देसी पद्धतीने दूध पुरवणाऱ्या चौगुले दुग्धालयाचे संचालक साहिल चौगुले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या पारंपरिक मूल्याचा सन्मान राखत ग्राहकांना दर्जेदार आणि आरोग्यदायी दूध देण्याचा त्यांचा संकल्प यशस्वीपणे पुढे चालू आहे. नाशिककरांच्या विश्वासाला पात्र ठरलेले साहिल चौगुले यांना आज वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
आज आमचे लाडका, माझा लहान भाऊ, माझा मित्र साहिल चौगुले याचा आज वाढदिवस आणि नाशिककरांना गेल्या 5 वर्षापासून चौगुले दुधालयाच्या माध्यमातून तो खूप चांगलं नाशिककरांना पौष्टिक दूध नेहमीच देत असतो. माझा बालपणीचा मित्र आणि माझा लहान भाऊ म्हणून त्याचं मी निश्चितचपणे कौतुक करतो आणि खऱ्या अर्थाने शून्यातून आलेला एक युवा म्हणून त्याच्याकडं नेहमी बघितलं आता. त्याचा वाढदिवस आहे आज, त्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. साहिल, तुझी अशीच प्रगती हो आणि शिवशंभूंच्या चरणी हीच प्रार्थना, तुझी अशी उत्तरोत्तर प्रगती हो. तुला कोणतेही संकट आलं, निश्चितचपणे मोठा भाऊ म्हणून मला सांग आणि आमच्या समस्त लक्ष न्यूजच्या वतीने तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Nashik Laksh News bureau report, Nashik.